तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
सेनगाव तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे साखरा सर्कल प्रमुख प्रकाशराव हराळ यांच्या नेतृत्वाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र साखरा आणि उपकेंद्र कापडसिंगी येथे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झालेल्या महिलांना गुरुवारी 5 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता साडी चोळी आणि फळांचे भाजपाच्या सर्कलच्या भावी जिल्हा परिषद सदस्य सौ इंदुबाई प्रकाशराव हराळ यांच्या नेतृत्वाखाली वाटप करण्यात आलंय. यावेळी डॉक्टर ND Jain, Shrirang Kande, Sandeep Appa Chakote, Shaikh Ejaz भाई, इंद्रकुमार इंगळे, श्रीशोध चौरे, राजू कांदे, संदीप कांदे, सिद्धू चौरे, प्रकाश चौरे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. डॉक्टर गणेश हराळ, नारायण हराळ, सरपंच शिवाजी साबळे, दत्ताराव साबळे, पंढरीनाथ हराळ, संतोष हराळ, अशोक साबळे, भागवत साबळे, विकास हराळ, राजू चिबडे, गजानन पांढरे, मोकिंदा गिरे, शिवाजी काळे, डॉक्टर साबळे सर, गणेश सिरसट, आरोग्य केंद्रातील सर्व अधिकारी, कर्मचारी आणि आशा स्वयंसेविका तसेच परिसरातील भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, हिंगोली.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.